परवा झेंडा फडकवाय गेलतो र, परवा झेंडा फडकवाय गेलतो. 78 वर्ष पूर्ण झाली म्हणे. आणि इस्रोन काय ते रॉकेट पण सोडलंय, म्हणजे चंद्रावर चाललो ना आपण. पण पण काय गरज आहे रे त्याची, काय गरज आहे त्याची? ही तर राहून जीव गुदमरतोय रे त्या आयाबायांचा, इथं राहून जीव गुदमरतोय आणि म्हणते चला चंद्रावर जाऊया. लय कुठं झालंय, बलात्कार झालाय ना फक्त. पण पण तुझ्या राज्यात भारी होतं बाबा, तुझ्या राज्यात भारी होतं र. म्हणा आईची पूजा करायचंस म्हणतो होय. मी मी बघितले की, मी बघितले स्टेटसमध्ये, म्हणजे आईची पूजा करायचंस म्हणतो, परस्त्री माते समान, परस्त्री मानवी माते समान हीच दिलीस तू शिकवण. पण इथं काय वेगळं झालं नाही बाबा, इथं काय वेगळं झालं नाही. तुझ्या मावळ्यानं बलात्कार केलाय फक्त. नीटची एक्झाम पास केली होती म्हणून तिनं, नीटची एक्झाम पास केली होती आणि म्हणत होती बाबा मला डॉक्टर होऊन गोल्ड मेडल जिंकायचंय. पण पण दारूच्या नशेत तिच्या स्वप्नाचा चक्का चूर केला रे, दारूच्या नशेत चक्का चूर केला. मग काय करायचं असल्या नराधमासनी सांग की काय करायचं? टकमक टोकावरनं टाकून द्यायचं का हत्तीच्या पायाखाली देऊ र? नग, आम्ही काढतोय की मोर्चं, आम्ही मोर्चा काढतोय, हातात मेणबत्त्या घेऊन काढतोय की. लय कुठं काय झालंय, बलात्कार तर झालाय फक्त, लय कुठं झाले ना. तुझ्या नावचा उदो उदो करणाऱ्यांनी अशा दहा बापाच्या अवलादीच्या या नाराधमानं सगळं रात्रीत घातपात केला ना तिचा, रात्रीत घातपात केला. गुदमरत होती, किंचाळत होती, पण कोण आलं नाही रे. आणि शेवटी 2 तासात मग बिचारी झाली एकदाची मुक्त. गोल्ड मेडल तिथंच राहिलं रे, गोल्ड मेडल तिथंच राहिलं. बलात्कार झालाय फक्त. ती पण कुणाची तर बहीणच की रे, ती पण कुणाची तर बहीण नव. आणि मला पण आहे की बहीण, मला पण बहीण आहे. मम्मी म्हणते तिला बाहेर जाऊ नको, इकडं फिरू नको, पदर घे, स्कार्फ लाव, हे झाकून घे, ते झाकून घे. मी म्हणतो की तिला, मी म्हणतो का ग काय एवढं बोलतीस तिला, मला उकडत नाही, मग तिला पण उकडत असणार ना. मी बोंबलत फिरतोय ते चालते तुला, आणि ती चालत नाही, मग तिला नाही का जगण्याचा हक्क? तिला सगळं समजतं र. मनात एकच भीती आहे तिच्या, एकच भीती आहे, तिच्या बापाची इज्जत जाईल. लय काय होणार नाही रे, बलात्कार होईल फक्त. उद्या रक्षाबंधन आहे बाबा, मला बोलवलंय, मला म्हणती भया माझा नंबर आलाय 12वीत, मला काय भेट देणार रे? मग पाठवू तिला कॉलेजला, पाठवू?
मी म्हणतो एकच भेट द्यावी रक्षाबंधनला, जाऊन गळा दाबतो तिचा. हा, जाऊन गळा दाबतो तिचा. ही म्हातारी आहेत रे दोघं जण, ते जगतील कशी तर? म्हणती पप्पा लय कष्टानं शिकवतोय, पप्पा लय कष्टानं शिकवतोय, त्याचं फेडीन, त्याच्या कष्टाचं गणित करीन मी चुकतं, पण नग मी तुरुंगात जाईन. समजे म्हणायला तर मोकळे होतील ना. लय काय नाही, बलात्कार झालाय फक्त, बलात्कार झालाय फक्त.